मित्रो नमस्कार. अलीकडे एक सिनेमा आला होता, एक दी केरळा स्टोरी. त्याही आधी एक आला होता काश्मीर फाईल. या दोन्ही सिनेमाच्या अनुषंगानं एक मतप्रवाह माध्यमांमध्ये जोरदार चालला की हे दोन्ही सिनेमे प्रोपोगंडा फिल्म्स या कॅटेगरीत मोडतात. या सिनेमांच्या आणि त्यातल्या कथानकाच्या आशयाच्या माध्यमातून एक प्रोपोगंडा सेट केला जात होता. आता काश्मीर फाईल्स जी फिल्म होती त्यामध्ये कुठला प्रोपोगंडा होता, काय दाखवलं गेलं होतं त्यात? दगदगत्या काश्मीरमध्ये हिंदूंचं होणारं शिरकाण आणि त्यातून वाचण्यासाठी जीव मुठीत धरून केलेलं पलायन हेच तर दाखवलं गेलं होतं काश्मीर फाईल्समध्ये, पण त्यालाही प्रोपोगंडा फिल्म म्हटलं गेलं. तर केरला स्टोरीबाबतही हेच घडलं. पण मित्रो, भारतात अशा प्रोपोगंडा फिल्म्स किंवा सिनेमाच्या माध्यमातून एखादं नरेटिव्ह सेट करणं हे नवीन नाही आहे. अगदी 70च्या दशकात म्हणजे 60-70च्या दशकात राज कपूर सोव्हिएत रशियाच्या साम्यवादी विचारांवर आधारित जी कथानकं असायची ती आपल्या सिनेमात वापरायचा, ज्यात एक धनिक शेठ गरिबांवर अत्याचार करतो, कालाबाजारी करतो, त्याला साम्यवादाच्या मार्गानं धडा शिकवणारा नायक अर्थात राज कपूर. तर मेरा जूता है जपानी वगैरे हे चित्र आपण पाहिलेलं आहेच. रशिया आणि अमेरिकेत सुरू असलेल्या शीतयुद्धात आशिया खंडातल्या भारताला आपल्या बाजूला खेचण्याचा जो प्रयत्न या दोन्ही महासत्ता करत होत्या, त्यातूनच हिंदी सिनेमा या प्रभावी माध्यमाला आपल्याकडे खेचण्याची अहमहिका लागली होती. त्या काळात आलेले लीडर, नया दौर असे दिलीप कुमारचे चित्रपटही प्रोपोगंडा सिनेमा म्हणूनच ओळखले जातात. पण भारतीय जनमानसावर एका अतिभव्य अशा प्रोपोगंडा सिनेमानं प्रचंड मोठी भुरळ घातली. नंतर निव्वळ भारतीयांवरच नाही तर या सिनेमाला ऑस्करच्या शर्यतीत नेऊन त्यात काही कॅटेगरीतले अवॉर्ड्स मिळवून हा सिनेमा जागतिक पातळीवरही चर्चेत आणला गेला होता. मुळातच हा सिनेमा इंडो ब्रिटिश कोलॅबरेशनने बनवला जात होता. त्या सिनेमाचं नाव होतं गांधी. रिचर्ड ॲटनबरो, आठवतंय का? या अभिनेता कम निर्माता दिग्दर्शकाला भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण खात्याकडून मोहनदास करमचंद गांधी या पात्रावर एक सिनेमा बनवण्यासाठी खास निमंत्रण दिलं गेलं. या सिनेमाचे निर्माते कोण कोण होते तर Indo British films, NDFC म्हणजे National Film Development Corporation of India सरकारी कंपनी, गोल्ड क्रेस्ट फिल्म्स या सिनेमाला जगभर वितरित करणारी कंपनी होती कोलंबिया पिक्चर्स आणि Warner distributors. 22 million dollars US dollars खर्च करून बनवलेल्या सिनेमानं 127 मिलियन US डॉलर्सचा नफा कमावला होता. ही 1982 सालची गोष्ट आहे. बरं, भारताच्या राष्ट्रपित्याची ही अशी जाहिरात करण्याची काय आवश्यकता पडली होती भारत सरकारला 1980 साली?
1947ला हा देश स्वतंत्र झाला, पण ब्रिटिशांच्या गुलामगिरीविरुद्ध जो स्वातंत्र्य समर सुरू झाला होता तो तर 18व्या शतकाच्या मध्यापासून सुरू झाला होता. 1857चं ते ऐतिहासिक समर आपल्याला आठवत असेलच. पण पुढच्या काळात हे प्रदीर्घ हा जो लढा होता, या प्रदीर्घ लढ्याचं नेतृत्व कोण करत होतं तर लाल बाल पाल. पंजाब प्रांतासह उत्तरेतला मोर्चा जे सांभाळत होते, ज्यांनी सांभाळला होता ते लाला लजपत राय. तर बंगाल प्रांतासह पूर्वेकडचा मोर्चा सांभाळत होते ते बिपिन चंद्र पाल. महाराष्ट्रासह दख्खन प्रांतात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा दबदबा होता. लाल बाल पाल या त्रिकुटाच्या नावावर इंग्रज हादरलेले असायचे. हे तिघेही नेते आक्रमक जहाल या सदरात मोडणारे. यांच्या नेतृत्वात सुरू असलेला भारतीय स्वातंत्र्याचा लढा जर का पुढे एक दशक जरी तसाच सुरू राहिला असता तर 1920 किंवा 25च्या आसपास भारताला स्वतंत्र करून ब्रिटिश आपल्या मायदेशात पळून गेले असते. आपण देश पातळीवर लाल बाल पाल यांचा उल्लेख जरी करत असलो तरी त्यावेळेस हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्याचं खरं नेतृत्व हे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या हातातच होतं. टिळक महाराज असं ज्यांना आदरानं संबोधलं जायचं, त्यांच्या करारी मुद्रेकडे पाहत त्यांच्या जहाल अग्रलेखांचं पारायण करत अवघं दख्खन पेटून उठलं होतं. भारतीय असंतोषाचे जनक असं ज्यांचं वर्णन आपण इतिहासात वाचत आलोय, आज याच लोकमान्यांच्या नावानं दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान मोदींना दिला गेला. तो स्वीकारत असताना महाराष्ट्राच्या भूमीचा गौरव करताना मोदींनी पुणे ही चाफेकर बंधूंची कर्मभूमी आहे असा उल्लेख केला. चाफेकर बंधूच काय तर स्वातंत्र्यवीरांचेही गुरु लोकमान्य टिळकच. पण मध्येच 1920 नंतर एक गुजराती नेता आला जो अहिंसेचं तत्वज्ञान सांगू लागला. मला काय प्रांतवाद इथे पुढे आणायचा नाही, पण तो गुजराती नेता पुढे आला आणि टिळक महाराजांच्या निर्वाणानंतर राष्ट्रीय नेतृत्वाची जी पोकळी निर्माण झाली होती ती भरून काढण्यासाठी तो नेता प्रयत्नशील झाला, पुढे सरसावला. त्या नेत्याचं नाव मोहनदास करमचंद गांधी. या व्यक्तिरेखेला ब्रिटिशांनी ज्या पद्धतीनं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्व दिलं त्याबद्दल कधी कोणीच संशय व्यक्त का केला नाही याचंच मला आश्चर्य वाटतं. यांच्या अहिंसक आंदोलनांना मिळणारं यश, तात्कालिक उपोषण, ज्याला आपण कशाला हे महाशय उपवास म्हणायचे, त्या उपवासाचं पारणं गोरे आपल्या हातानं बकरीच्या दुधाचा ग्लास पुढे करून करायचे. या सगळ्या प्रायोजित कथानकात हे महाशय जसे नायक होते तसा एक सहनायकही होता, साईड ॲक्टर चाचा नेहरू. यांनाही सरकारविरोधात आंदोलनात सजा सुनावण्याचा लुटूपुटूचा खेळ व्हायचा. सकाळी सजा व्हायची आणि संध्याकाळ होता होता ती सजा मागे घेतली जायची. मी हवेत बोलत नाहीये, पुरावे आहेत. बरं, कधी काळी यांना वाटलं की जरा आराम करायचा आहे तर मग यांना खरीखुरी सजा व्हायची. त्यांना आगा खान पॅलेसमधल्या एखाद्या आलिशान सूटमध्ये शाही बडदास्तीत ठेवलं जायचं, तिथे त्यांची कैद असायची. अनेकदा यावर बोलूनही झालेलं आहे.
मुद्दा हा आहे की ज्या मोहनदास करमचंद गांधी नावाच्या नेत्याला या देशाचा भाग्यविधाता ठरवण्याचा घाट घातला गेला, त्यांना राष्ट्रपिता बनवलं गेलं, त्यामागे कोणत्या शक्ती कार्यरत होत्या याचाही शोध घेणं गरजेचं आहे. 1982 साली विस्मरणात गेलेल्या मोहनदास करमचंद गांधींना या लोकांनी पुन्हा चर्चेत आणलं ते गांधी या सिनेमाच्या माध्यमातून. मी तुम्हाला सांगितलं, त्यासाठी भारत सरकारचा पैसा खर्च केला गेला. सरकारचा म्हणजे तुमचा आमचा पैसा, आमच्या आपल्या खिशातला पैसा, कररूपी आपण जो सरकारी तिजोरीत भरलाय तो पैसा. भारतातल्या क्रांतिकारकांचं आंदोलन निष्प्रभ करण्यासाठी एक अहिंसावादी बोलका बाहुला उभा करून ब्रिटिशांनी या देशाच्या खऱ्या सुपुत्रांना फासावर लटकावलं. सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या 1857चं स्वातंत्र्य समर नावाचं पुस्तक वाचून त्या प्रेरणेनं लढले आणि हसत हसत फासावर चढले. सावरकर काळ्या पाण्याला गेले. त्याआधी टिळक महाराजांना मंडाल्याच्या तुरुंगात हाल अपेष्टा सोसायला पाठवून त्यांना जरा जर्जर केलं गेलं आणि जेव्हा ब्रिटिशांची खात्री झाली की हे आता जास्त काळ जगत नाहीत, तेव्हा त्यांना परत पुण्याला आणून सोडलं. भारतीय स्वातंत्र्य आणि ब्रिटिश यांच्यामध्ये एकच झुंजार नेता उभा होता, तो म्हणजे बाळ गंगाधर टिळक. त्याला संपवण्याचा कट जसा ब्रिटिश राज्यकर्त्यांनी अंमलात आणला, तसाच टिळकांच्या जागी आपल्याला हवा तो पोपट सेट करण्याचंही काम त्यांचंच होतं. आपण मात्र डाव्यांनी लिहिलेल्या इतिहासावर भरोसा करत जोड्या लावा, गाळलेल्या जागा भरा असं करत करत एक एक इयत्ता वर चढत गेलो. शिक्षित झालो, उच्च शिक्षित झालो, सुशिक्षित झालो. प्रोपोगंडा तेव्हाही काम करत होता, तो आपल्या लक्षात नाही आला. आताही काम करतोय, तोही लक्षात येत नाहीये. जगभरात या शांतिदूताचे पुतळे बसवण्याच्या कामी कोणी कोणी पुढाकार घेतला, त्यांच्या नावाने जे आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुरू केले ते कोणी केले, स्वतंत्र भारताच्या चलनावर यांचा फोटो का, हे सुद्धा आपण कधीतरी शोधून काढायला हवं. कोणी केलं हे सगळं, याचा मागोवा घ्यायला हवा. शेवटी माणूस हा माणूसच असतो, त्याला देवत्व बहाल करणारे सामान्य लोक कुठल्या तरी चमत्कारांवर भरोसा ठेवून प्रभावित होतात. जसे सत्यसाईबाबा हवेतून सोनसाखळ्या काढायचे, तसाच हा प्रकार आहे. माणूस म्हटला की त्याच्या आयुष्यातले काही काळे करडे अध्यायी असतातच, पण ज्या माणसाला एका योजनाबद्ध प्रोपोगंडेनुसार, प्रोपोगंडा प्लॅनिंगनुसार भारताच्या माथी मारलं गेलंय, त्याच्याबद्दलचे काही प्रवाद, बकरा, विशेषतः बकरी प्रजातीबद्दलचं प्रेम, सत्याचे प्रयोग, वयाच्या 70ीतही निरामय कामजीवनाचा हव्यास, हे आता आता कुठे वाचून कळायला लागले. पण यांचे हिंदुत्वाबाबतचे विचार, हिंदूंबाबतचा ॲप्रोच, फाळणी आणि पाकिस्तानला दिलेले 55 कोटी हे विषयही त्या प्रोपोगंड्याने गंडवलेल्या प्रतिमेच्या आड येत आहेत की? भारतात लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्यासह अभिव्यक्ती स्वातंत्र्यही आहे. मला जर एखाद्या नेत्याबद्दल त्याची सत्यता जाणून घेतल्यानंतर अजिबातच आदर वाटत नसेल, उरलेला नसेल, तर तुम्ही काय कराल?
तुमचं म्हणणं काय? मी काय त्याला उठसूट जाहीर शिव्या घालत नाहीये, पण जे लोक घालतायत त्यांचं तुम्ही काय वाकडं केलंय? नावच घ्यायचं तर बामसेफी नेते vaman_meshram, ते काय काय बोलले ते आपण सगळ्यांनी मागच्या दिवसात हजार वेळा ऐकलंय किंवा पाहिलंय तरी असणारच नाही का? एवढं व्हायरल झालंय ते. मी मुद्दाम साळसूदपणे कायद्याच्या कचाट्यात सापडून घ्यायचं नाहीये म्हणून असं अजिबातच बोलणार नाही की हे मी बोललो नाही, कोणीतरी बोललंय ते मी तुमच्यासमोर मांडतोय. नाही, हे जे काही विचार मी मांडले ते माझेच आहेत. मी जे वाचलंय, जे ऐकलंय आणि त्याचा सारासार विचार करून तर्काशी पडताळून मगच मी माझे विचार पक्के केले. माणूस म्हणून जर मोहनदास करमचंद गांधी यांच्या चरित्राचा अभ्यास कोणी केला आणि आपली मतं मांडली तर त्याला तुम्ही कुठल्या आधारावर दंडित करणार आहात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मोहनदास करमचंद गांधी या माणसाला महात्मा असं संबोधणं पटत नव्हतं. त्याबद्दलची त्यांची मतं उपलब्ध आहेत, वाचा, त्यानंतर विचार करा त्या मतांबद्दलचा आणि मग बोला. टिळकांच्या नंतर भारतीय स्वातंत्र्याचा लढा निर्णायकी करून टाकला होता, नायक नसलेला. आणि मग वेळ काढूपणा करत भारतीयांना त्यांचं हक्काचं स्वातंत्र्य देणं हे टाळलं जात होतं. आणि हे करणाऱ्या गोऱ्यांचे एजंट कोण होते हे सुद्धा शोधता येतील. एका पुस्तकातला एक उतारा या अशा बंपक महात्म्यांचे मुखवटे टरटरा फाडणारा ठरतो, पण तो उतारा वाचून दाखव रे म्हणणाऱ्याला मात्र आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे. तर यावरही सविस्तर बोलणार आहे मी, पण ते पुढच्या भागात. मोपला हत्याकांड, बंगालमधल्या हिंदू स्त्रियांवर बलात्कार करायला येणाऱ्या मोमिनांना घाबरून त्यांना तुम्ही श्वास रोखून झोपून राहा आणि निश्चिंत पडून राहा असा चक्रम सल्ला देणाऱ्या महात्म्याला या देशात असंख्य लोक पुरते ओळखून आहेत. म्हणजे कोणी आलं तुमच्यावरती आक्रमण करायला, बिचारा त्या स्त्रियांवर बलात्कार करायला कोण आलं तर त्यांना हे माणूस, ही व्यक्ती सांगते श्वास रोखा आणि निश्चित पडून राहा, म्हणजे ते त्यांचा कार्यभाग साधतील आणि निघून जातील. मग तुम्ही जगाला तोंड दाखवायच्या लायकीचे उरणार नाहीत. मग काय करायचं? जोहार करायचा हिंदू स्त्रियांनी, विहिरीत उड्या घ्यायच्या, संपवायचं आपलं आयुष्य. मला तरी नाही पटत. या अशा महात्म्यांचे विचार ज्यांना पटत होते, ज्यांनी पटवून घेतले ते त्यांना राष्ट्रपिता वगैरे म्हणत असतील, पटत असतील तर पटू दे. ज्यांना पटतात त्यांनी जरूर मानावं त्यांना तसं. आता यात मी कुणाचा अपमान केलाय का हे शोधत बसा म्हणा ट्रोलर्सना, मला काही फरक पडत नाही. मी खरोखरच कुणाचा अपमान केलाय की मी सत्यता जी पुस्तकांच्या माध्यमातून एका ट्विस्ट केलेल्या इतिहासाला सुधारणारी जी काही पुस्तकं आली आहेत, म्हणजे आत्ताची नाही आहेत ती, फार जुनी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांचा मी दाखला पुढच्या भागात मी देणार आहे. त्या पुस्तकात जे वाचलेलं आहे तेच मी समजून घेतलं आहे, त्यानुसारच मी माझी मतं बनवलेली आहेत. तुम्ही तसंच वागा, तुम्ही तशीच तुमची मतंही बदला असं मी अजिबात म्हणत नाही. पण भारतात व्यक्ती स्वातंत्र्य आणि त्या पद्धतीचंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असं मी मगाशी म्हणालो, त्यानुसार हे माझं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. मी कोणालाही शिव्या घातलेल्या नाही, त्यामुळे मला जे म्हणायचं आहे ते मी मांडलेलं आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोचलेलं आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.